8 रोजी सप्टेंबर अंबड शहरात भटके विमुक्त आदिवासी एक दिवसीय राज्यस्तरीय चिंतन परिषदेचे आयोजन आज दिनांक सहा रोजी शुक्रवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास जालना शहरातील हॉटेल अंबड अलमंड इथं भटके विमुक्त आदिवासी संघाचे अध्यक्षा अरुण भाऊ गिरी यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे की दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंबड इथं गजाननचार्य पंडित जळगावकर नाट्यगृहामध्ये एक दिवसीय राज्यस्तरीय चिंतन परिषदेचं आयोजन करण्यात आलंय या चिंतन परिषदेमध्ये भटक्या विमुक्त आदिवासी यांच्या अडीअडचणी बऱ्याच आहेत मात्र याकडे राज्य सरकार व केंद्र सरकारचं दुर्लक्ष आहे त्यामुळे या सर्व अडचणी केंद्रात व राज्याच्या सहकारपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय तर या परिषदेला समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत केले यावेळी रमेश एडेकर अरुण गिरी पवन अंजय विजय सोनवणे धर्मराज बाबर प्रल्हादराव शिंदे रामगिरी रामेश्वर बिस्मिल्ला सह्याद कल्पना त्रिभवन शिवाजी तायडे एजाज शहा आदींची रूपांतर एक सभेमध्ये होणार आहे एक मेळावा म्हटलं तरी चालेल कारण भटके मुक्त भटके आदिवासी हा मेळावा आंबडमध्ये घेण्यात येणार आहे आठ तारखेला त्या अनुषंगाने मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो आणि नम्रपूर्व आवाहन करतो की सर्व समाज बांधवांनी ह्या मेळाव्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदावा कारण आजची जी परिस्थिती आहे राजकीय शासकीय सामाजिक आर्थिक या साऱ्या गोष्टीपासून आपला समाज हा वंचित आहे आणि वंचित का आहे राज्य शासन केंद्र शासन आपल्या समाजावर लक्ष केंद्रित करत नाही कारण आपण विखरलेला आहोत म्हणून मी सर्वांना कळकळींची विनंती करतो की ह्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उपस्थित राहून राज्य व केंद्राच्या लक्षामध्ये आपल्या व्यथा हे आल्या पाहिजे त्याच्यामुळे आपल्याला एकत्रित येण्याची गरज आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबर राठोड संस्थापक अध्यक्ष भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्था हे देखील त्या ठिकाणी आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे व कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रल्हाद लुलोरे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्य व श्री संत नेहरू महाराज धर्मगुरू पोहरादेवी व श्री अण्णा अण्णा महाराज सुरूपे धर्मगुरु नाथपंथी डौरी गोसावी नाशिक हे देखील ह्या ठिकाणी आपल्या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे आणि आपल्या समाजाच्या ज्या काही प्रमुख मागण्या जसं साहेबांनी सांगितल्या ताईंनी ज्या सांगितल्या की ह्या मागण्या म्हणजे फक्त मागण्या म्हणूनच नाही तर खरोखर याची अंमलबजावणी शासनाने केली पाहिजे आणि याच्या माध्यमातन आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे हेच आमच्या सर्व टीमच्या वतीने आमचं एक आग्राशी विनंती आणि पत्रकार बांधवांना माझी एक हात जोडून विनंती आहे तुमच्या माध्यमातून आमच्या ज्या भटक्यांच्या ज्या व्यथा आहे शासनापर्यंत ह्या तुमच्या माध्यमातून पोचल्या पाहिजे हेच आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे